श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे श्रावणातील संकष्टी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी हिचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे संकष्टीच्या दिवशी तसे अनेक सेवा व उपाय केले जातात पण उद्याची आलेली संकष्टी चतुर्थी गुरुवारी आल्याने एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे या उपायामध्ये उद्या गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ही वस्तू गाईला खाऊ घातल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची पतीची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे घराच्या आसपास जर गाय नसेल तर अशावेळी हा उपाय कशा प्रकारे करता येईल त्या वस्तूंचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा पहिल्यांदा पहिल्यांदाला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले गेलेले आहे गोमातेचे व तिच्या पूजनाचे वर्णन व महत्व पदोपदी केलेले आपल्याला आढळून येते मुळातच गायीला कामधेनूची उपमा दिलेली आहे देवदानवाच्या समुद्रमंथनातून प्रकट झालेल्या चौदा रत्नांमध्ये कामधेनूचा उल्लेख झालेला आहे स्वर्गलोकी वास्तव्य असलेल्या कामधेनूला अर्थातच गोमातेला जनकल्याणासाठी कपिल मुनींनी भूलोकात म्हणजेच पृथ्वीवर आणले होते कामधेनू अर्थात गोमाता ही सर्व मनुष्य व प्राण्यांसाठी एक वरदानच आहे गायीची सेवा केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते गायीच्या चरणाची केवळ धूळ मस्तकी धारण केल्याने तीर्थस्थानाचे पुण्य मिळते तसं तर आपल्या नित्यसेवेमध्ये गायीची सेवा आपल्याकडून रोजच घडायला हवी पण आता प्रत्येकाच्या घरात ही गाय नसते शहरीकरणामुळे गाय सहसा बघायला मिळत नाही तिचे पूजन तर दूरच राहिले त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती आपण हे उपाय करू शकतो आता ज्यांच्या आसपास गाय नसेल त्यांनी त्यांच्या करावी कारण गायीमध्ये पंचोपचार पूजा करून तिला नैवेद्य वगैरे अर्पण करून तिची सेवा उपासना केली तरी देखील तुम्हाला अनंत कोटीचं पुण्य मिळतं पण ज्यांच्या आसपास गाय आहे त्यांनी उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे कारण ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी आलेली आहे गुरुवारचा दिवस श्री हरी श्री विष्णूंना समर्पित मानला जातो आणि त्यांना प्रिय असलेल्या गायीला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या घरातले असलेले जन्मोजन्मीचे दारिद्र्य नष्ट होते एवढा हा प्रभावी उपाय आहे आपल्या घरात दरिद्रता ही अनेक रूपांमध्ये असते जसं की घरामध्ये विनाकारण वारंवार होणारी भांडणं असतील कोणीतरी आपल्या घरामध्ये सतत आजारी पडत असेल त्याचबरोबर पैशाची सतत चणचण घरामध्ये जाणवत असेल तर ही सगळी लक्षणं ही दरिद्रतेची आहेत तर गाईला ही एक वस्तू आपण खाऊ घातल्यामुळे हळूहळू समस्या दूर होतील एवढा हा प्रभावी उपाय आहे आणि उद्याच्याच दिवशी आपल्याला हा उपाय करता येणार आहे त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की हा उपाय करावा तर बघा उद्याच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असल्याने सकाळी लवकर उठायचं आहे त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये बापांची मूर्ती ही असतेच मूर्ती नसेल फोटो असेल तर फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे अभिषेक करत असताना अथर्व शेषाचं पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही पाण्याने पंचामृता आणि परत पाण्याने असा अकरा वेळा अभिषेक केला तरीही चालेल पण अथर्व शेषाचं पठण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये व्हायलाच हवं या प्रभावी स्तोत्राचं पठन आपल्या घरामध्ये केल्यामुळे लाभतात सर्व संकट विघ्न घरामधून निघून जाते पिण्याच्या पाण्याचाच वापर करायचा तर शीर्षाचं पठण करायचं आणि बापांच्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आणि हे पाणी तीर्था स्वामान तुमच्या घरातील मुलांना प्यायला द्यायचं यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते एवढा हा प्रभावी उपाय हो आहे त्यानंतर बापांची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे त्यासाठी एक छोटा चौरंग किंवा पाठ घ्यायचा त्यावरती तांदळाने स्वस्तिक काढायचं त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे त्यावरती बापांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे त्यानंतर बापांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि या पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात आधी बापांना गंध अक्षदा लाल रंगाचं जास्वंदाचं फूल जे बापांना अतिशय प्रिय आहे आणि याशिवाय संकष्टी चतुर्थीच व्रत पूर्ण होणार नाही ते बापांना अर्पण करायचं आहे त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी बापांना आवर्जून अर्पण करायची आहे त्याचबरोबर मोदक किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा धूप दाखवायचं बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे अशा प्रकारे संपूर्ण घरातली पूजा झाल्यानंतर मग तुम्हाला जवळच जिथे कुठे गोशाला आहे किंवा गायीचे दूध विक्रेते असतात त्यांच्याकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन गायीची पंचोपचारे पूजा करायची आहे तिथे जाऊन पंचोपचार पूजा करण्यासाठी तुम्हाला घरून काही साहित्य न्याव लागेल त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे त्या ताटामध्ये तुम्हाला कर्षामध्ये पाणी घ्यायचं आहे त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं धूप दीप आणि नैवेद्य घ्यायचं आहे नैवेद्यामध्ये तुम्हाला भिजवलेली चना डाळ घ्यायची आहे थोडासा गुळ घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी गायीचे आपल्याला पाय धुवायचे आहेत गाईच्या पाणी ओतायचं आहे त्यानंतर गायीच्या कपाळी आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत धूप दीप दाखवायचं आहे जी भिजवलेली चणा डाळ आणि गुळ आपण सोबत नेलेला आहे सगळ्यात आधी आपल्याला गायीला ते खाऊ घालायचं आहे आता त्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यामध्ये एकवीस दुर्वांची जुडी आपण गाईला खाऊ घालायची आहे पण ही खाऊ घालण्याआधी ती आपल्याला तुपात बुडवायची आहे आणि त्यानंतर गायीला ही खाऊ घालायची आहे दिवशी गायीला दुर्वा खाऊ घातल्यामुळे श्री हरी श्री विष्णू देवी लक्ष्मी यांच्या गणपती बाप्पांचे सुद्धा अखंड शुभाशीर्वाद लाभतात आपल्या घरामध्ये असलेली सर्व संकट विघ्न दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करतात म्हणूनच हा जो उपाय आहे तो प्रत्येकाने गायी जवळ जाऊनच करायचा आहे उद्या आलेली श्रावणातली ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी आल्याने हा जो उपाय आहे डाळ गूळ आणि सोबतच दुर्वा हा उपाय आपल्याला फक्त गुरुवारच्याच दिवशी करायचा असतो ज्या दिवशी गुरुवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेसच हा उपाय आपल्याला करायचा असतो इतर वेळेस हा उपाय आपल्याला करता येत नाही हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील एवढा हा प्रभावी उपाय आहे त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय उद्याच्या दिवशी गायीजवळ जाऊन करावा आता ज्यांच्या घराच्या आसपास गाय नसेलच त्यांनी देवघरामध्ये जर गायीची मूर्ती ठेवलेली असेल तर तिथे हा उपाय केला तरीही चालेल दुसऱ्या दिवशी ही चनाडाळ आणि गूळ तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता जेणेकरून तिथे आलेले कीटक मुंग्या वगैरे ही चनाडाळ आणि गूळ खाऊन घेतील आणि दुर्वा देखील तुम्ही निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकता तर असा हा उपाय उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते इथेच व्हिडिओचा एंड करते व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत श्री स्वामी समर्थ